जय महाराष्ट्र पब्लिक. तर घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ आणि व्हिडिओ आहे पुण्यातला रिअल जे घडलेलं आहे आता काही दिवसापूर्वीच, गेल्या महिन्यातच म्हणा तुम्ही. तर एका कस्टमरचा रिक्षावाल्यानी मर्डर केलेला आहे आणि त्याच्या अकाउंटमध्ये जेवढे पैसे होते त्याच्यापैकी सगळे काढलेले आहेत. आता हे झालं कसं सांगतो तुम्हाला, स्टोरी पूर्ण ऐका, इंटरेस्टिंग स्टोरी आहे आणि रिअल फॅक्ट आहे, रिअल घडलेलं आहे. आणि पुण्यातले रिक्षावाल्यांविषयी तिथली लोक काय काय बोलतात ते कमेंटमध्ये तुम्हाला साईडला असं लिहून येता येईल, मी टाकेल, तर शेवटपर्यंत बघा. तर काही दिवसापूर्वी घोटवडे भागात एक माणसाची बॉडी पोलिसांना सापडते, ठीक आहे. तर तोंडावर मारलेले, ओळख न पटवण्यासाठी, आणि दुसरं म्हणजे अंगावर कपडे होते आणि आधार कार्ड सापडलं. आधार कार्डवर ॲड्रेस मुंबईचा होता आणि मुंबईचा ॲड्रेस असल्यावर पोलिसांनी डायरेक्ट मुंबईला गेले, ॲड्रेसवर गेले. तर तिथे गेल्यावर कळालं की त्यांचं पूर्ण कुटुंब पुण्यात राहतंय सुभाषनगरला. आणि ज्यांची बॉडी सापडली तो माणूस होता IT इंजिनियरमध्ये, सॉरी IT याच्यामध्ये, IT फर्ममध्ये HR मध्ये होता काहीतरी. आणि सध्या तो जॉबलेस होता आणि त्याच्यामुळे तो जरा म्हणजे टेन्शनमध्ये असायचा. तर काही दिवसापूर्वी तो गेला होता लखनौला, ठीक आहे. तर लखनौला गेल्यावर तिथून तो आलाच नाही, थोडक्यात मनानं आलाच नाही. तर मग त्या ॲड्रेसवर पोलीस गेले होते, तिथं त्या मित्राकडं मित्र भेटला, तेव्हा मित्रांनी सांगितलं की तो लखनौला गेलता खरा, पण तिथून तो आलेला आहे पुण्यात, पुण्याला गेलेला आहे. तर मग पोलिसांनी CCTV वगैरे सगळं साफ बघितलंय आणि पुणे स्टेशनवरून बाहेर येताना ते दिसले थोडक्यात. मग एक रिक्षात ते बसले होते आणि मग ते CCTV वगैरे सगळे चेक केले पोलिसांनी आणि त्याच्यात ते सुभाषनगरला राहिलं होतं त्यांचं कुटुंबाने ते. तर सुभाषनगरला अलीकडे जाताना त्यांची रिक्षा थांबवली त्यांनी, म्हणजे रिक्षा सोडली आणि रिक्षा सोडली आणि तिथं जवळच एक बार होता, बारमध्ये गेले, ड्रिंक केलं त्यांनी भरपूर आणि मग परत त्यांनी दुसरी रिक्षा पकडली. दुसरी रिक्षा पकडली आणि तिथंच त्यांचा गेम म्हणजे त्यांची हे झालं, त्यांचा म्हणजे प्रॉब्लेम झाला तिथंच त्यांनी. तर दुसरी रिक्षा पकडली आणि वाटेत त्यांनी काय केलं की ATM मध्ये गेले आणि ATM मध्ये गेल्यावर त्यांनी पैसे काढायला ते रिक्षावाल्याला पण बोलवलं, जो होता त्याचं नाव होतं काहीतरी, जाऊ द्या नाव XYZ असू दे. तर ATM मध्ये काढायला गेल्यावर त्या रिक्षावाल्याने बघितले त्याचे बँक बॅलन्स. बँक बॅलन्स बघितला आणि म्हणजे ट्रॅव्हल करताना, म्हणजे त्यांना घेऊन जाताना त्यांच्या बॅगेत पैसे होते, हे पण त्या रिक्षावाल्याने बघितलं. तर रिक्षावाल्याने बघितल्यावर त्याच्या मनात आलं पाप आणि त्यांनी काय केलं, सगळं थंड डोक्याने नियोजन केलं. तो सुभाषनगरला कस्टमरला, म्हणजे त्या वैश्यपायन नाव होतं कस्टमरचं, त्याला न सोडता तो डायरेक्ट तिथून तिथं तो जिथं राहायचा घोटावडे, रिक्षावाला जिथं राहायचं त्या तिकडे गेला, निर्जन स्थळी गेला, तिथंच गळा कापला, डोक्यावर दगड बिगड टाकला आणि त्याचा केला मर्डर. ठीक आहे. आणि तर त्यांनी गेला, मग त्याचं डेबिट कार्ड घेतलं कस्टमरचं आणि तो गेला ATM मध्ये. ATM मधून त्यांनी पैसे काढले, 4 लाख रुपये काढले, 4.5 लाख रुपये. तर बॅगेतले पण पैसे हे घेतले. आणि आता शेवटी सांगतो तुम्हाला ह्यांनी असं का केलं. तर मग पोलिसांना हा कसा काय सापडला? पोलिसांनी CCTV वगैरे सगळे चेक केलं आणि त्यांच्या सगळं म्हणजे हे लावले त्यांचे काय असतात त्या मोहरके बिरके असतात ना, तर थोडक्यात ते त्यांना मदत करणारे, सोमडीत कोंबडी काम करणारे असतात त्यांचे. तर त्यांनी बरीच फिल्डिंग वगैरे लावली. त्यांना कळालं की बाबा एक जाधव म्हणून रिक्षावाला आहे, ज्याच्यावर क्रिमिनल आहे तो, ज्याच्यावर 13 पेक्षा जास्त याचे गुन्हे आहेत. कशाचे? दरोड्याचे. तरीही तो रिक्षा चालवतोय. बघा तुम्ही आता, म्हणजे असे कितीतरी रिक्षा ड्रायव्हर आहेत, क्रिमिनल आहेत, त्यांच्यावर केसेस आहेत, तरी रिक्षा चालवतात. म्हणून तर गुन्हे होतात, गुन्हे घडतात. आणि ह्या रिक्षावाल्यांमुळे माझ्यासारखे चांगले रिक्षावाल्यांविषयी बरेच लोक काही काही शिव्या देतात. ठीक आहे. तर पोलिसांनी फिल्डिंग लावली आणि ह्याला पकडलं आणि पकडल्यावर कळालं ह्याचं बॅकग्राऊंड सगळं. तर गुन्हेगार होता आणि रिक्षा चालवत होता. वरतून मित्रांनो ह्याला पकडल्यावर काही पैसे त्यांनी पोलिसांनी रिकवर केले, पण बाकीचे पैसे विचारल्यावर त्यांनी काय सांगितलं की त्यांनी एक मिनी ट्रक घेतला होता आणि मिनी ट्रकचे हप्ते त्याचे थकले होते आणि तेच हप्ते हे करण्यासाठी त्यांनी हे थंड डोक्याने या कस्टमरला मारलेलं आहे, थोडक्यात मर्डर केलेला आहे. तर असं आहे मित्रांनो. तर बघा, तर आता तुम्हाला इथं हे ते सांगतो तुम्हाला की काय काय बोललेले आहेत. खूप घाण घाण रिक्षावाल्यांविषयी, पुण्यातल्या रिक्षावाल्यांविषयी आपले जे जनता आहे पुण्यातले ते बोलते खूप घाण घाण. अक्षरशः एका माणसाने तर तो तर म्हणत होता 70-80च्या दशकात जसं मुंबईत पोलीस गुन्हेगारांना मारत होते गोळ्या घालून, तसं रिक्षावाल्यांना मारा असं म्हणतात. आणि बरेच जण काय म्हणतात की आता तुम्हाला दिसत असेल साईडला, बरेच जण म्हणतात की आम्ही आता रिक्षावाल्या म्हणजे हे करून आता रिक्षावाल्यांसोबत म्हणजे बसायचं, नाईटला बसणार नाही आणि रिक्षा वापरणं सोडून देणार. अजून एक जण तर काय म्हणला की यांच्यावर विश्वास नाही ठेवायला पाहिजे, सगळे पुण्यातले सगळेच रिक्षावाले खराब आहेत, असं पण बरेच जण म्हणतात. तर बघा मित्रांनो, एकांमुळं, एका रिक्षावाल्यांमुळं की सगळेच गुन्हेगार ठर. जसं की एका म्हणजे आता समजा उद्या आपले हे जे नेते मंडळी आहेत, आमदार खासदार आहेत, तर एखादा त्याच्यामध्ये पण आहे ना गुन्हेगार भरपूर. सांगतो तुम्हाला मी नावासहित सांगू शकतो, पण असं मला सांगायचं नाहीये. तर मग आपण काय म्हणू शकतो का की सगळेच गुन्हेगार आहेत? एकामुळं सगळ्यांना सांगू नाही शकत आपण गुन्हेगार आहेत. आणि मी तर सांगतो तुम्हाला, आपल्या रिक्षात मी जवळ समजा 20 जरी भाडी मारायचे तर 15-16 जरी लेडीज असतात, आपण त्यांच्याशी व्यवस्थित बोलतो आणि व्यवस्थित त्यांना सर्व्हिस देऊन एका ठिकाणाहून दुसरीकडे म्हणजे थोडक्यात की सोडतो आणि कमी पैशात मित्रांनो, मीटरपेक्षा बऱ्याचदा कमी पैशात आपण ती सर्व्हिस कस्टमरला देत असतो आणि एक प्रकारे आपण सेवा करतोय. बरेच जण म्हणतील की बाबा पैसे नाही घेत का? मीटरपेक्षा कमी रेटने आम्ही सेवा देतोय, मग ते काय झाली? सर्व्हिसच झाली ना, सेवाच झाली. तर असं आहे मित्रांनो की एकांमुळं सगळेच गुन्हेगार ठरतात. अक्षरशः म्हणजे रिक्षावाल्यांविषयी एवढा डोक्यात राग येत ना लोकांच्या. एक जण म्हणला ह्यांच्या रिक्षावाल्यांच्या आईचे न काय लग्न, रिक्षावाल्यांच्या आईचं लग्न असतं म्हणून ते सिग्नलला थांबत नाहीत. मग विचार करा म्हणजे कुठल्या लेवल म्हणजे हे. तर एका रिक्षा म्हणजे एका माणसाने कमेंट दिली ती, तर त्याच्या खाली आपण दिली, त्याला चांगली रिप्लाय दिलेला आहे. तर आपण लढत असतो रिक्षावाल्यांविषयी. तर जे खराब असते तुम्हाला सांगतो, जे मीटरनी व्यवसाय करतात, जे असं रात्री थांबतात सिग्नलला आणि इकडं तिकडं डायरेक्ट टोलचे भाडे 1000 रुपये, 2000 रुपये, त्यांच्या साईडने मी कधीच बोलत नाही. पण जे ola uber वर व्यवस्थित बिझनेस करतात, सर्व्हिस देतात, मी त्यांच्या साईडने बोलत असतो मित्रांनो. तर असं आहे की असं तर म्हणजे एवढ्या लेवलचं रिक्षावाल्यांनी पण खाली म्हणजे खालच्या स्तरावर गेलं नाही पाहिजे की बाबा एखाद्या कस्टमरला लुटायचं आणि मारायचं, जीव मारायचं. म्हणजे काय बघा ना, म्हणजे कुठल्या लेवलला गेलेली आहे, म्हणजे लोक किती लेवलला गेलेले आहेत. तर तुमच्यासारख्यांमुळे आमचा लॉस होतो. तर कमेंट मी तुम्हाला टाकलेले आहेत, जे लोक बोलतात की असं असं रिक्षावाले असे असे, तर त्यांच्याविषयी काही कमेंट आहेत, ते तुम्ही वाचा नक्की आणि काय बोध घ्यायचा तो घ्या. तर आजचा ब्लॉग एवढाच होता मित्रांनो. ही रिअल स्टोरी होती आणि मी जी वाचली होती एका ठिकाणी, बघितली होती एका ठिकाणी, तीच तुम्हाला शेअर करायची होती मला. तर कसं वाटलं आपलं आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही कमेंट असतील, तुमचे काही एक्सपिरियन्स असतील ते शेअर करायला नक्की विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.